अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांची खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी राहू दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे असं मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. 15 डिसेंबरला पौर्णिमा आहे, तसंच अन्नपूर्णा जयंतीसुद्धा आहे. जसं लक्ष्मी माता आपल्याला धन, ऐश्वर, पैसा देते, सरस्वती माता आपल्याला ज्ञान देते, बुद्धी देते, तसं अन्नपूर्णा माता जी आहे ती आपल्याला भरभरून अन्न जेवण देत असते. आणि या दिवशी आपल्याला अन्नपूर्णा देवीची अशी एक सेवा करायची आहे, त्यामुळं आपल्यावरती नेहमी अन्नपूर्णेचा कृपा आशीर्वाद राहील. आपल्या घरामध्ये अन्नाची कधीच कमी पडणार नाही. ज्या घरामध्ये <clears throat> बघा आता 8-10 माणसं आहेत आणि स्वयंपाक तेवढाच मोजका बनवलेला आहे आणि तरीही त्या घरामध्ये ते बुट्टी जी असते, म्हणजे भाकरीचा डबा असेल किंवा भाकरीची दुरडी असेल किंवा भाकरीची शिबडं असेल, <clears throat> तर ते म्हणजे बघा खेड्यामध्ये शिबडं म्हणतात, दुरडी म्हणतात किंवा बुट्टी म्हणतात किंवा डबा असेल, ते काही असेल ते, तर तुम्ही त्यामध्ये एकतरी चपाती उरते, त्या घरामध्ये लक्ष्मी त्या जी घरामध्ये करती स्त्री असते, जी स्वयंपाक बनवते तिच्या हातामध्ये लक्ष्मी असते. तर बघा आपल्या घरामध्ये सदैव अन्नाची भरभराट व्हावी, अन्न पूर्ण ब्रह्म आहे आणि अन्न कधीच कमी पडू नये, ह्यासाठी आपल्याला अन्नपूर्णेच्या जयंती अन्नपूर्णा 15 सप्टेंबरला अन्नपूर्णा जयंती, तर या दिवशी आपल्याला असा एक उपाय करायचा आहे की त्यामुळं आपल्या घरात कधीच अन्नाची कमी पडणार नाही. सगळ्यात पहिल्यांदा तुम्ही किचन कट्टा आहे तो सकाळी लवकर उठून स्वच्छ पुसायचा. मला एक अशी सवय आहे, मी म्हणजे दररोजच किचन कट्टा सकाळी उठल्यानंतर साफ स्वच्छ पुसून घेते, थोडंसं पाण्यामध्ये गोमूत्र घालते आणि गोमूत्र शिंपडते. की शेगडी जी आहे, आता पूर्वी चुलीला बघा लोकं चुलीला माती, एका भांड्यामध्ये माती घ्यायची, माती ओली करायची आणि एक कापड घ्यायचे आणि त्या कापडानं ती चूल सारवायची आणि त्याला दररोज हळदी कुंकू लावायची, त्याची पूजा करायची आणि मग चूल पेटवायची. आता चुलीचा प्रकारच बंद झालेला आहे, शेगडी आहे. तर काय करायचं, मी काय करते, शेगडी स्वच्छ पुसल्यानंतर थोडंसं अगदी म्हणजे एक थेंब गोमूत्र टाकते थोड्याशा पाण्यामध्ये आणि ते शिंपडते आणि त्याला हळदी कुंकू लावते. <clears throat> दररोज हळदी कुंकू आणि एक दिवा लावायचा. मी आता <clears throat> दररोज एक दिवा आणि हळदी कुंकू लावते आणि पहिल्यांदा शेगडीला नमस्कार करते आणि अन्नपूर्णे मातेला आणि अग्निदेवतेला प्रार्थना करते, हे अन्नपूर्णा माता, हे अग्निदेवता, माझ्या घरामध्ये सात्विक पौष्टिक भरपूर 5 पक्वान्न बनतात आणि माझ्या हातून अन्नदान होतं, असं हे मला रोजच सवय लागलेली आहे.
तसंच माझी मुलगीसुद्धा आता माझं शिकून करत आहे, कारण ती आता पुण्याला आहे, पण तिथंही ती दररोज सकाळी अनमॅरिड आहे, जॉब करत आहे, एज्युकेशन करत आहे, क्लासेस करत आहे, पण तिच्यावरती सुद्धा मी संस्कार केलेले आहेत. तसं प्रत्येक मातेनं आपल्या मुलींवरती हे संस्कार करणं गरजेचं आहे, कारण आपल्या हिंदू धर्मातली थोडीफार संस्कृती आहे ती आपल्याला जपली पाहिजे. तर माझी मुलगीसुद्धा दररोज माझ्याप्रमाणे शेगडी साफ करणं, हळदी कुंकू लावणं, प्रार्थना करणं असं करते. तर तुम्हीसुद्धा अन्नपूर्णा जयंती दिवशी सगळ्यात पहिल्यांदा गॅस कट्टा, किचन कट्टा, शेगडी जी आहे ती स्वच्छ पुसायची, हळदी कुंकू लावायचं आणि किचन कट्ट्याच्या समोर भिंतीला फरशीवरती हळद आणि कुंकू गोमूत्रमध्ये मिक्स करून स्वस्तिक काढायचं आणि स्वस्तिकच्या दोन्ही बाजूला दोन दोन रेषाचं दंडक मारायचं आणि स्वस्तिकच्या मध्ये चारी बाजूला 4 टिपके द्यायचे. अन्नपूर्णा मातेला प्रार्थना करायची की हे अन्नपूर्णा माता, माझ्या घरामध्ये जे काय अन्न आहे ते सात्विक, पौष्टिक आणि भरपूर बनवू दे, माझ्या हातनं अन्नदान होऊ दे, असं प्रार्थना करायची. त्यानंतर बघा, ह्या दिवशी जास्तीत जास्त गरीब, ज्यांना कधीही काही वस्तू खायला मिळाल्या नाहीत, अशा अनाथ मुलांना तुम्ही काही वस्तू खायला घाला. मग बर्गर घाला, पिझ्झा घाला. अनाथ आश्रम असेल, फुटपाथवरची मुलं असतील, मंदिराच्या जवळपास गरीब मुलं असतील, पैसे देऊ नका तुम्ही. पैसे देण्यापेक्षा तुम्ही अशा त्यांना वस्तू द्या की त्यांनी आवडीनं खाल्ल्या पाहिजेत. त्यामुळे तुम्ही त्या दिवशी अशा पद्धतीनं अन्नाचं दान करा. त्यानंतर बघा, तुम्ही एखाद्या <clears throat> पक्ष्यांना, कावळ्याला या दिवशी जेवण बनवून घाला. काही वस्तू ज्या आहेत म्हणजे कावळ्याला भात म्हणा, चिमण्यांना तांदूळ, माशांना कणकेचे गोळे, हे सगळं त्या दिवशी टाका. त्यामुळे सुद्धा आपल्यावरती अन्नपूर्णा माता प्रसन्न होते. तर अशा पद्धतीनं तुम्ही अन्नपूर्णा जयंती दिवशी हे उपाय करा, तुमच्या आयुष्यात कधीच अन्नाची कमी पडणार नाही. कधीही घरामध्ये जेवण बनवताना नामस्मरण करत बनवत जा. <clears throat> Shri Swami Samarth म्हणा, श्री गुरुदेव दत्त म्हणा, तुम्ही ज्या देवतेला मानता, तुम्ही ज्या गुरूंना मानता त्या गुरूंचं नामस्मरण करत अन्न बनवत जा. ते पौष्टिक आणि त्यामध्ये <clears throat> सकारात्मकता निर्माण होते. त्यामुळे नक्की तुम्ही हे उपाय करत जा. जास्तीत जास्त या दिवशी गरीब मुलांना अन्नदान करा, जेणेकरून त्यांनी कधी ज्या गोष्टी खाल्ल्या नाहीत त्या आनंदात द्या. 1-2 मुलांना द्या, मी म्हणणार नाही की 10-15 मुलांना द्या, 20-25 मुलांना द्या. 1-2 मुलांना देण्या इतकं तर तुम्ही करा. किती गरीब असू दे, तुम्ही घरामध्ये जेवण बनवता तसंच किती गरीब असाल तर एका तरी मुलाला एक तरी साधा वडापाव तरी तुम्ही देऊ शकता, तेवढं तरी करा, नक्की करा. माझा व्हिडिओ कसा वाटला सांगा. ऑल बटनला क्लिक करा, शेअर करा, लाईक करा आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघतं त्यांनी माझ्या व्हिडिओला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. अन्नपूर्णा जयंतीच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. श्री स्वामी समर्थ.